गावठी कोंबड्याचा झणझणीत रस्सा आणि पुरी तयार आहे.
नमस्कार, शुभ सकाळ. Aamhi khandaskar चॅनेलवर तुमचं स्वागत. आज तुम्हाला शुभ सकाळ बोलायला भाग्य पण आले आमच्या.
हाय, शुभ सकाळ.
हो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही?
कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना?
हो, मस्त मजेत ना?
हो ना, मजा आहेत ना?
आम्ही पण मजेत.
आम्ही पण मजेत आहेत. तुम्ही
आमचे व्हिडिओ पाहताय ना?
आमचे व्हिडिओ पाहताय ना? तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये भाग्यांचा ब्लॉग बघा, ब्लॉग.
भाग्यांचं ब्लॉग पहा. आणि आमचे भाग्य व्हिडिओमध्ये येत नाही ना, आणि आत्ता आले आणि आत्ता ती शुभ सकाळ बोलते, कारण की तिची सकाळ आत्ता झाली, 9:30 वाजले. आणि भाग्याने आंघोळ नाही केली कारण ती आत्ताच उठली आणि आंघोळ नाही केली म्हणून ती कॅमेऱ्यासमोर आली. जेव्हा तयारी केलेली असते तेव्हा येत नाही, बरोबर का?
<laughs> हो, मी वाड्यात उडून जाईल.
वारा सुटलाय, भाग्य बोलते वाऱ्यात उडून जाईल.
माझा केस वाड्यात उडून जातील.
नाही जाणार की केस वाऱ्यामध्ये कसं उडणार? आजचा वार रविवारी काय असते कोणाला?
रविवार सुट्टी आम्हाला.
एरवी पण तुला सुट्टी असतेच ना कधी कधी, काल पण होती.
हो.
आज आहे रविवार आणि आमच्या भाग्याला आहे सुट्टी. आणि आमची आता भाग्य किती वाजता आंघोळ धुवेल काय माहिती.
रात्रीचे.
हो, रात्रीची आत्ताच उठली. आणि आज पण काही नेहमीप्रमाणे भरपूर पाऊस आहे.
हो,
तो धबधबा दिसतोय बा माझ्या मागे, भरपूर वात. आणि आत्ताच 10-15 मिनिटापूर्वी एवढा जोरात पाऊस पडून गेला.
ते बघा.
भरपूर पाऊस आहे आज ना.
हा ना, रिमझिम येऊन जातो पण जास्त
रिमझिम आहे, तू झोपली तिथं किती जोरात पाऊस पडून गेला.
माहिती रस्ता भरलाय खूप.
तो रस्त्यावरून पाणी चालले.
दाखव ना, दाखव. तो पहा, तिथपर्यंत चाललाय तो, नवाला परत गेला तो.
हो हो,
हो बघा, हो बघा, तो बघा.
रस्त्यावरून पाणी चालले, कारण की इकडूनची ती मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं ते मोरी उलटून चालली आणि पूर्ण वरून पाणी चाललंय.
हाय. हो
भरपूर पाणी आलं असेल आता वालाला.
हा.
आज आहे गतहारी अमावस्या. आपल्या गावाकडे गटारी अमावस्या बोलतात. दीपपूजन करतात आणि काही ठिकाणी व्हेज पण जेवतात. आम्ही नॉनव्हेज जेवणार आज. गतारी अमावस्या, गत आहारी, गतहारी
गतारी गतारी
काही नाही. आज आमचा प्लॅन आहे गावठी कोंबडी कापण्याचा.
गो गतारी गतारी गतारी.
पुरी आणि गावठी कोंबडा कापायचा मन आहे, असं आज आहे आज बेत. आता मिस्टरांना पाठवते गावामध्ये.
का
कोंबडी कापायला. बाकीचं तर काय आपलं नेहमीच असतं, चिकन मटन मच्छी. गावठी कसं खूप दिवसातून असतात, बरेच दिवस पण खाल्लं नव्हतं. आणि आमची घरचीच कोको मोठी झाली ना, तर मग तळक आहे तळक, कोंबडी पण नाही झाली ती अजून, एवढी मोठी पण नाही आहे, पण आहे. बाहेरून आणण्यापेक्षा आपली घरचीच बरी. आणि कसं आता पावसाळ्याचे दिवस आहेत ना, तर मग गावठी खायचं नाही का भाग्या? आमच्या भाग्याला काय सूप करू का?
हो
चिकन सूप नको नको तिला.
मम्मा, आपण वाड्यात उडून जाऊ ना, फोन पण वाड्यात उडून जाईल.
कुठं वाऱ्यात उडून जाऊ.
असं एक थोडी पकडील ना.
तर मग बनवणार आहे आज पावसाळी आपली गावठी कशी, गावठीची तुलना कशाबरोबरच होऊ शकत नाही गावठी कोंबड्याची. महाग पण असतं ते भरपूर, पण आता आमच्याकडे कोकोच आहे तर मग कोकोच कट करू, कोंबडा नाही की तळक आहे तळक.
माझ्या कांदा पण ठेव ना.
मग आमची भाग्य काय खाणार त्याच्यातला? Leg piece.
Chicken वाव
<laughs> चला मग बाय बाय. खूप पाऊस आहे आणि आमची भाग्य आता किती वाजता आंघोळ होते ती. काम उरकायचे काम. ही बुरशी आहे तरी आली ती पुढे पुढे. <laughs> चला बाय बाय, भेटू आम्ही नंतर.
कॅमेरा
आत्ताच खूप मोठा पाऊस पडून गेला तर सगळे धबधबे पहा प्रवाहित झालेत. ह्या कोंबडीच्या जोडीची कोंबडी नेली कटिंगला. ते येईपर्यंत वाटण बनवून घेते, नंतर घाई नको व्हायला. हे आत्ताच आले गावातून कोंबडी कटिंग करून, कारण की आम्ही घरी नाही कोंबडी कापत. स्वच्छ धुवून घेतलंय मी आता भाजीसाठी. 0.75 किलो झालंय कटिंग केल्यानंतर वजन. आणि भाग्यासाठी मी इथे मके उकडत ठेवलेत. दुपारचाच बेत आहे हा. इकडे मी भाजी बनवायला घेतली, ती काय कोवळीच आहे, जास्त वेळ नाही लागणार शिजायला. इकडे मी टोमॅटोची प्युरी पण करून घेतले आणि आता भाजीला देते फोडणी. आलं लसूण पेस्ट, टोमॅटोची प्युरी घट्ट होण्यासाठी रस्सा. मस्त रटरटीत उकळी येत आहे. इकडे गावठी कोंबड्याचा रस्सा तयार आहे. लपतपीतच बनवलाय पुरीबरोबर खाण्यासाठी.
पुऱ्या बनवते मम्मी आता माझी. इकडं बघा पुऱ्या होत्यात. तुम्हाला झाल्या का मी दाखवते.
आत्ता मी बनवते पुऱ्या आणि त्यात थोड्या वेळामध्ये मारणार तेलामध्ये उड्या. आणि आमची भाग्य बोलते हे मधलं असं शंकरपालीसारखं ते तसंच ठेव तिला खायला.
हो मी इथं मम्मीनी पण एक ठेवलाय, हे पहा. मला दिसत नसेल, दिसला का?
आणि हा आधीचा हे पहा माझी लेक कशी मला मदत करायला आली पुरी लाटायला. तिला खूप हौस आहे, आवड आहे. तिला बोलली की मी शेवटची चपाती असेल तेव्हा तुला देईल लाटायला. मग आता काय, माझ्या झाल्या बनवून, आता तिला दिले बनवायला. कशी मोठी चपाती केली पहा तिने. हाय जोर लगा के हाय शा. पहा किती मस्त पुरी बनवली भाग्याने. तिला तर भरपूर करायच्या असतात, पण तिला मी शेवटचीच देते करायला. गावरान कोंबड अलवेज गड्या टेस्टीचे लागतंय.
हे बघा मस्त मम्मीनी रस्सा ना बाव ना पुऱ्या बनवल्या मस्त. सर्दी झाल्यावर प्यायला लागतो रस्सा,
मग काय होतं?
सर्दी आपली जाते.
मग तू पेते का बू? कसं कसं झाले सांग.
मस्त.
पेले का? ठसका जाईल. या मंडळी जेवायला गावठी रस्सा प्यायचा असतो कोंबड्याचा, जेणेकरून आपल्याला सर्दी होणार नाही. तिखट लागला असा मस्त झणझणीत बनवलाय ना.
तुम्ही पण तिथले आहेत का? सजनदीत आपला बाव बनवला का कसा मस्त होईल ना? तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. तुम्ही पण त्यातले आहेत का? तुम्हाला पण झणझणीत आवडत असेल ना?
या मंडळी जेवायला. आम्ही इथे दोघी जणी जेवायला बसलो. ते गेले, त्यांचं जेवण झालं आणि ते गेले. आणि आमचा लुडो पहा वासाने आलाय पुढे. झोपला होता तो, लगेच हजर झाला. लुडो जेवतो? माझ्या लुडो जेवून झालाय, तो झोपला होता.
रोज जाऊ
भाग्याच्या आवाजामुळे उठला बाबू. जेवतो माझ्या पिलू? जेवतो जेवतो माझ्या बाबूला?
आवाज मुलं.
अरे बोल, आज नाही बोलत लुडो. मस्त झालंय जेवण. जत्रेमध्ये कसं असतं ना गावठी कोंबडा, गावठी, तशी टेस्ट आली, एक नंबर. तुम्ही काय बनवलंय आजचा बेत? मी आमच्या भाग्याचे केस विंचरते तर लुडो नेहमी सारखा केस विंचरत असताना लगेच येणार, असा मांडीवर कधी येतय तिथं केस पण विंचरून नाही देणार त्याला. इथं इथे बसायचं असतं केस विंचरताना.
बस रे बा बस, बस रे बा बस,
त्याचा म्हणणं तिथे केस नको विंचरू, आधी मला घे, असं येणार इथे कधी पण.
बस रे बाबा.
बरोबर ना मागे कधी पण येतो ना तुझे केस विंचरताना.
माझे बाबू कोण? माझे पिल्लू नाहीये नाहीये.
मध्ये ते यायचा, किती जागा नसली तरी त्याला यायचाच असतो नाही का लुडो? जॉब बैठो.
बघा माझा टी शर्ट
<laughs>
कसला भारी दिसतोय ना.
हा का 5 वर्षाचा नाही, मागे दाखव काय.
5 वर्षाचा भाग्याना.
<laughs> इकडे बघ, भाग्या 2.5 वर्षाची होती तेव्हा हा टी शर्ट घेतला होता. क्रिकेटचे मॅच होते तेव्हा. 2.5 वर्षाची सांगितला होता माप. आता माझी भाग्या 5.5 वर्षाची झाली तरी तो टी शर्ट तिला काही अजून झाला नाही. मी तसाच ठेवला होता कपाटामध्ये, पण ती घेते, आठवण पडली का तिला. कलर मस्त आहे ना म्हणून मी ठेवलाय. खांडस विभाग प्रीमियर लीग. 2.5 वर्षाचा माप सांगितला होता मुलीचा, पण ते एवढा मोठा दिलाय की अजून माझ्याकडे 7-8 वर्षाची होईल भाग्या घालायला.
हो. परत पुढला
त्याला अल्टर पण नाही केला, तसाच येतो अजून. हां, तुला बॉडी नाहीये, बॉडी असती तर तो याला झाला असता बरोबर.
मोठा असता मला झालं ना.
आमच्या भाग्याने आणि मी दिवाबत्ती केली ना बाबू, देवपूजा केली. आमची भाग्या देवपूजा करायला येते माझ्याबरोबर, अगरबत्ती लावणार आणि आरती बोलणार.
सुखर्ता दुःखहर्ता वर्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांची सुंदर शेंदुराची, घंटीसारखे माला मुक्ता फळाची. जय देव जय देव गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया मोरया. आणि एका हातामध्ये घंटी घेणार देवपूजा करताना.
सुखर्ता दुःखहर्ता वर्ता विघ्नाची.
हा, आणि अशी करते. आता आमची भाग्या अभ्यास करणार आहे.
हो.
अंगणवाडीचा ऑनलाईनचा अभ्यास आलेला, काहीतरी सोपाच आहे, ऍक्टिव्हिटी आहे.
हो.
आता उद्यापासून श्रावण महिना चालू होणार, आता नुसते सणच सण येणार. आता 4-5 दिवसांनी कोणता सण आलाय भाग्या? काय आहे आता 4-5 दिवसांनी काय आलंय आपल्या इथे?
हा,
काय आहे?
आपल्या इथं नागपंचमी आली.
आमच्या इथे नागपंचमी असते,
हो ना, नागोबा ना आम्ही घरात बसवत आहोत.
नागोबाची पूजा करतो आम्ही.
हो, आणि त्याला पुसताव पण पुजदाव.
तर आमच्या इथे नागपंचमी असते. तर आत्ता काही साफसफाई करायची घराची
हो.
ना. आमची भाग्य पण मला मदत करते अशी साफसफाई करायची असली की भांडी घासायला.
हा. हो ना, मांडणीची आपल्या घरातली.
जेवण वगैरे झाले, दुपारचीच भाजी आहे आणि फक्त आता भात घातलाय. आणि भरपूर होती भाजी, त्यामुळे एवढी कोंबडी काही मोठी नव्हती तरी पण तिचं 0.75 किलो मटण पडलं. कटिंग केल्यानंतर 0.75 किलो झाली, म्हणजे ती कटिंग करायच्या आधी नक्कीच 1 किलो असेल. आणि त्यामुळे आता ती भाजी आहे
तेरी प्यारी माँ, तेरी प्यारी माँ,
आणि आम्ही आता तीच खाणार आहोत. प्यारी मा आणि बाबाची बाजू घेणार.
मेरी प्यारी प्यारी.
आणि आमचा सॅमी पण बरा झालाय, सॅमी पण फिरतय, थोडंसं अंगणात जाऊन येतोय, थोडं थोडं खातंय पण.
तू कोणत्या कोणत्या वस्तू घेतल्यात?
पेन्सिल, कॉईन, कागद, लुजर.
आता यामधल्या कोणत्या वस्तू बुडणार आणि कोणत्या वस्तू तरंगणार सांग. जड आणि हलक्या वस्तू कोणत्या सांग. जी वस्तू पाण्यावर तरंगणार ती हलकी वस्तू आणि जी पाण्यात बुडणार ती जड वस्तू. मग आता ते हातात काय घेतले तू?
पेन्सिल.
पेन्सिल पाण्यात टाक आणि मग जड आहे की हलकी आहे समजणार. बुडली का तरंगली?
बुडली.
मग कोणती काय झाली ती, जड का हलकी?
जड. हलकी नाही, जड.
जड. पाण्यात बुडली म्हणजे ती जड. अजून अजून कोणत्या आहेत सांग.
हो. अजून
हां, रबर टाक पाण्यामध्ये.
नाही बुडला.
नाही बुडला. मग हलका आहे का जड?
हलका.
अजून?
अजून
कॉईन टाक पाण्यात.
कॉईन. बुडला.
बुडला. मग जड की हलका?
जड.
काय आहे?
कागद. नाही बुडला.
मग जड की हलका?
हलका.
ही आमची भाग्याची ॲक्टिव्हिटी होती, हसत खेळत अभ्यास. आणि आमच्या भाग्याने थोडी करामत पण केली. काय केलं? बोटाला लागलं तिच्याकडे लावायला गेली तर ना. आमचे शेट आले पहा. ये देखो, ये देखो, इधर देखो लुडो, इधर कॅमेऱ्या में आला. आमचा लुडो भिंतीवरची पाल पाहिली का करतो ऊ. कसा लुडो? लुडो तू जेवला का? जेवला. आमच्या भाग्याचा अभ्यास झाला हो. आता आमच्या भाग्याला उद्या शाळा.
Okay bye.
आमची अशा पद्धतीने गटारी अमावस्या साजरी झाली. लुडो पहा कसा लोटून राहिला. लुडो तू टेन्शन नको घेऊ, तुला श्रावण नसणार आहे उद्यापासून.
उद्या तुझी शाळा आहे.
श्रावण नसणार, तो कसा झोपलाय. श्रावण नाहीये बाबू आपल्याला, तू नको टेन्शन घेऊ. ये देखो कसा लोटला अंग टाकून. उद्यापासून श्रावण सुरू होतोय तुम्हा सर्वांना. आणि श्रावणी सोमवारच आलाय पहिला, पण श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. आम्हाला नसतो श्रावण. <laughs>
मेरी प्यारी माँ, मेरी प्यारी माँ, मेरी प्यारी माँ.
एरवी खायचा आणि महिनाभर पालून काय होणार आहे? 11 महिने खायचा आणि 11 महिने खायचा आणि 1 महिना पालून काय होणार? त्यामुळे आम्हाला श्रावण नसतो. हा, पण आम्ही बाकीचे उपवास असतात तेव्हा व्हेज खातो आम्ही. चतुर्थी, एकादशी, सोमवार, गुरुवार, शनिवार आणि अजून असे मधीत काही उपवास आले असतील तर. पण आम्हाला श्रावण नसतो. बरोबर का भाग्या?
हो.
तुला काय?
तुम्हाला
थोडासा रडण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर, भाग्याचा रडण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर आता खेळण्याचा कार्यक्रम भाग्य ना. हां, आमच्या बाबाला भाग्याला सांगायला लागतं. भाग्याकडे जर कोणी लक्ष नाही दिलं ना तर आमची भाग्य काय बोलणार? काय बोलते भाग्या? भाग्या तुझ्याकडे कोणी लक्ष नाही दिला, कदाचित लक्ष नसला, तू काय बोलते? घ्या घ्या जरा पोरीला घ्या, अशी बोलल. आधी खेळून बराच वेळ झाला, आता व्हिडिओला चालू केली. आणि आमचं लुडो पाहू, लुडो पाहायचे का? लुडो म्हणाल तुम्ही खेळा तिकडे, मी बसतो. आमच्या लुडोला जायचे किचन मध्ये. मी खोलीचा दरवाजा लावून घेतलाय ना बाबू. तुझी मस्ती झाली ना दीदी बरोबर झाली. आता आमचा लुडो सीट बदलणार आहे. बसलाय कसा?
लुडो, ए लुडो, ये बाबू, ये.
थांबा ना. खारुताई सारखे आहेत त्याच्या, खारुताई सारखे कसे आहेत.
ये लुडो, ते मी घेतो, ये ये लुडो,
त्याला यांनी किती आवाज दिला तरी तो जाणार नाही.
लुडो शेठ ये.
बघायचे का गंमत पाहायचे का? मी जर आवाज दिला तर लगेच माझ्याकडे येणार. बाय थांब, बाय थांब का. लुडो ये ये इकडे चल, मांडी ये बसायला ये. काय बाबाने बोलवलं तू गेलाच नाही, लगेच माझ्याकडे आला ना माझ्या पिल्लू. आता जोपर्यंत तो <laughs> आता हे काही नीट नाही बसला तोपर्यंत सारखा फिरून फिरून बसणार. एक नंबरला तो माझ्याकडे येणार, जर मी नसली तरच भाग्याकडे जाणार. आणि भाग्या नसली तर जीवा पोटावर बाबाकडे, ते पण आत्ता आत्ताच जातो तो, नाही तर काय वारवा नव्हता घेत तो ना भाग्या.
बाबा करू माय बाबू झोपला. आ आ ओ ओ माझ्या बाबूला दूध दे, पिऊ दे, ज्याला दे,
तो सकाळपासून दूध मागत असतो, आता झोपताना पण देते का?
ज्याला दे, ज्याला दे.
जाडा उद्या झाला ना तो जाडा शिरूसाहेबाच्या खाऊन.
आम्ही
माझ्या पिल्लू आहे, माझ्या पिल्लू आहे ना बाबूचू, माझ्या लुडो आहे. लुडोला कोळीचा दरवाजा खोलला तर लुडो लगेच हजर होतो. ए लुडो.
तुम्हाला जर आमची आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा ना चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये भाग्य नाव लिखा.
कमेंटमध्ये भाग्य नाव लिहा काय. चला मग
Bye bye,
bye bye आणि गुड नाईट.
good night,
आणि दिवसभर पडणारा पाऊस संध्याकाळ झाली तेव्हा थांबलाय. चला bye bye.
bye bye, tata, good night.
वाजलेत रात्रीचे 11:30 आणि आमची भाग्या काही अजून झोपली नाही. ती काय करते?
हे पहा तिचं काय चाललंय, चित्र काढते. 11:30 वाजलेत आणि अजून झोप नाही आली तिला. तरी पण दुपारी झोपली नव्हती ना भाग्या तू? इकडे बघ, तरी अजून झोप नाही आली. कधी झोपणार?
सकाळची.
हम्म.